एकंदरीतच महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे जे आहेत, पाठीमागे काही दिवसापूर्वी जेव्हा पीक विम्याचा विषय होता तेव्हा ते म्हणले होते की 1 रुपये भिकारी सुद्धा घेत नाही, पण आम्ही 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा देतो, तेव्हाही शेतकरी नाराज झाले होते. 2 दिवसापूर्वी जेव्हा ते नाशिकमध्ये द्राक्ष बागाची पाहणी करण्यासाठी आले अवकाळी पावसामुळे, तेव्हा शेतकऱ्यांनी जेव्हा मागणी केली की आम्हाला कर्जमाफी वगैरे द्या वगैरे, तेव्हा ते असं म्हणले की नाहीतरी शेतकरी 5-5, 10-10 वर्ष कर्जमाफीची वाट बघतात, पैसे भरत नाहीत आणि जे कर्जमाफी केली त्या पैशाने शेतीमध्ये गुंतवत नाहीत ते आणि लग्न लावतात, साखरपुडे करतात वगैरे. काय नेमकं काय म्हणणं आहे तुमचं याबद्दल?
पहिला मुद्दा म्हणजे शेतकऱ्याची व्यथा ही त्यांना काय माहिती असणार आहे आणि जे काही त्यांना पैसे कर्जमाफी करणार आहेत ही त्यांना त्या घरातून थोडीच द्यायची त्यांना. आणि असे वारंवार ते चर्चा करतात की शेतकऱ्यांचं असं झालं तसं झालं, त्यांना काय असं वेळ लागला आहे का?
एकंदरीत जर पाहिलं आपण तर असं वाटतं की तुम्ही ज्या पद्धतीने म्हणता की ते वेळ लागलं का, त्या शेतकरी म्हणून लिंबाणे ग्रामस्थ जे आहेत की पैसे गोळा करून बुवा त्यांच्या औषध उपचारासाठी की त्यांना मानसोपचार तज्ञाकडे पुण्याला न्यावं, येरवड्यामध्ये न्यावं, त्यांचे औषध उपचार करावे, यासाठी एक आंदोलन म्हणून एक मदत मागतो त्यांच्यासाठी. तर तुम्ही मदत नाही काय देता?
काय शक्तीनुसार असेल ते देऊ आम्ही.
एकंदरीत जर पाहिलं आपण तर महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे वारंवार वादग्रस्त व्यक्त करतायत. पाठीमागे जेव्हा पीक विम्याचा विषय होता तेव्हा ते म्हटले होते की भिकारी 1 रुपया सुद्धा घेत नाही, मात्र आम्ही 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा देतोय. तेव्हाही शेतकरी नाराज झाले होते. 2 दिवसापूर्वी जेव्हा त्यांनी नाशिकला वक्तव्य केलं की कर्जमाफी जी आहे ती 5-5, 10-10 वर्ष शेतकरी पैसे भरत नाहीयेत. दुसरी गोष्ट, हे पैसे जे कर्जमाफी केलेले आहे ते तुम्ही शेतीमध्ये परत गुंतवणूक करत नाहीये साखरपुड्यामध्ये. एकंदरीतच शेतकऱ्यांनी या ठिकाणी तीव्र संताप व्यक्त केला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हे वारंवार जे शेतकऱ्यांबद्दल बरगळत आहेत, नेमकं यांना वेळ लागले काय, त्यामुळं यांना शेतकऱ्यांच्या पैशातून यांची पुण्या या ठिकाणी येरवड्यामध्ये भरती करावी आणि त्यांना मानसोपचार म्हणून उपचार करण्यात यावे, यासाठी या ठिकाणी निधी संकलन होत आहे.